विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
हो, अशा अनेक प्रकारच्या लीला करता सगळ्या जगाला आनंद देण्याचं काम परमात्मा करीत होते. आणि आनंद देत असताना सगळ्या गायींना, गोपाळांना, पशूंना, पक्ष्यांना सगळ्याला आनंदी आनंद परमात्म्याने गोकुळामध्ये केलं होतं महाराज. त्या सुखाचं काय वर्णन करावं परमात्मा. तुझी संगती झाली अमुची निश्चिंती, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. कृष्ण कन्हैयाच्या संगतीमध्ये सगळे गोपाळ सुखी झाले होते. अनेक प्रकारच्या परमात्मा लीला करतात. लीला करताना काय झालं? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला
हो, अनेक प्रकारचे लीला करतात. मग प्रत्येक गवळणीच्या घरी जायचे. एक गवळण होती जरा उभ्या कानाची. उभं कान कळतं का तुम्हाला? उभ्या कानाची कळतं का? उभ्या कानाची म्हणजे फार रागीट, फार टचकन बोलणारी अशी होती एक गवळण तिथं. आणि वयस्कर होती, त्याच्यामुळं तिचं कोणी बी महाराज बोललेलं मनावर धरत नव्हतं, कोणी राग धरीत नव्हतं तिचा. इथं आवाज वाढवला दादा, इथं मला आवाज आला पाहिजे. तिचा कोणी राग धरीत नव्हतं. मग ते आता कन्हैयाला सगळ्याच्या घरी जायचं सवय. काय काय म्हातारे असतात आता प्रत्येक गावात, इथलं नाही आमच्या तिकडलं सांगतो मी, काय काय फार असेच असं महाराज. ते तिथं होती. सगळ्या नवीन नवीन गवळणीने काय केलं, त्या म्हातारीच्या जवळ गेला आणि त्याला सांगितलं, आजी काय म्हणे, तो नंदाचं पोरग कार्ट फार त्रास देतंय, रोज चोऱ्या करा येतंय, आमच्या घरचं दही काय खातंय, दूध काय खातंय, त्रास देतंय. म्हणले तुम्ही जरा वयाने मोठे आहात, तुम्ही काहीतरी जरा त्याला तर काहीतरी शिक्षा करा. बरं शिक्षा करायची का? म्हणले एक काम कर, त्याला माझ्याकडे घेऊन ये. एका गवळणीने हात धरला कृष्ण कन्हैयाचा, तिच्या जवळ घेऊन गेले. जवळ घेऊन गेल्याच्या नंतर सांगितलं, कृष्णा हे बघ, तुला माहीत नाही मी डॉन आहे गोकुळातली, माझ्या नादी लागायचं नाही. आपल्याकडे मोठी गँग आहे, कोयता गँग आहे आपल्याकडे. कोणची गँग आहे? कोयता गँग आहे. सगळ्याच्या नादी लागायचं पण आपल्या नादी लागायचं नाही. कृष्ण म्हणले बर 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 ठीक आहे आजी, चांगली गोष्ट आहे. त्यावेळेला कृष्ण शांत राहिले. दुसऱ्या दिवशी काय झालं महाराज, दुसऱ्या दिवशी ती झोपली, वय झालेलं होतं. म्हातारे शेजारी शेजारी दोन बाजा होत्या, म्हाताऱ्याची एक बाजू आणि म्हातारीची एक बाजू, शेजारी शेजारी झोपले. पण तिने काय, तिची वेणी फार लांब होती. हे अभंगातलं आहे बरं, हे माझ्या पदरचं नाही. मग ते शेजारी शेजारी बाजूवर झोपलेली म्हातारी म्हातारी. रात्री दोन वाजता महाराज हे बाबा तिच्या घरी, कुणाच्या, तेव्हा गवळणीच्या घरी गेले. गवळणीच्या घरी गेले. आता हे झोपलेले होते, गार झोपलेले असताना त्याने काय केलं, त्या माणसाने श्रावण महिना पाळलेला होता, लांब लचक दाढी झालेली त्याची. ह्याने काय युक्ती केली, म्हणले तू मला तुझ्या नादी लागायचं नाही म्हणते काय, आता बघ म्हणले कृष्णाचं कसं राहते ते. गेले, मग तिनं काय केलं कृष्णाने त्या गवळणीची वेणी आणि ह्याची दाढी ह्या दोन्हीची मारली गाठ महाराज.
आता दोन्हीचे गाठ मारले आणि गेले निघून परमात्मा. लहान लेकरू होते, काय फार मोठं नव्हते, पाच वर्ष चार साडेचार पाच वर्षाचे लेकर. गाठ बांधून दिले, गेला बाबा निघून. गेल्याच्या नंतर आता सकाळी सकाळी गवळण लवकर उठायचं. जे महाराज सकाळी लवकर पाय उठला, धाडकीना उठायला गेले, उठल्याबरोबर याच्या दाढीला हिसका बसला. तो म्हणला, अगं तुला काय कळते का, वय काय आपलं, आणि तुला ह्या टायमाला काय सुचत आहे असं, दाढीला काय ओढते काय करते. तिने सांग काय अक्कल आहे का म्हणे, मी मी कशाला दाढीला ओढू, तुमच्या माची यानीला झटका किती जोरात बसला कळतंय का? आ हो. तो गोपाळ म्हणाला, अभंग आहे मस्त होऊन या मातली दांगडी करशी ओढाओढी मज लागी. महाराजांचं प्रमाण आहे महाराज. तो म्हणले तुला काय कळतं का, ओढाओढी कशाला करते, दाढी काय ओढते? म्हणले माझी तुम्ही वणी. आणि तेवढ्यामध्ये गेली लाईट महाराज. लाईट नव्हती तेव्हा, लाईट नव्हती तेव्हा काय होते, मशाली होत्या. नेमकं त्या मशालीचं तेल का काय संपलं ते गेलं विजून. विजून गेलं. आता ह्याला कळायला तयार नाही. हे म्हणते तुम्ही माझी वेणी ओढली, ते म्हणते माझी दाढी तू ओढली. आणि ह्या दोघा बरोबर थांब म्हणले, थांब गडबड करू नको. मग ह्याने हळूहळू बघितलं तर महाराज दोन्हीची गाठ बांधलेली होती. आणि म्हणले आता काय करायचं. मग तो काय म्हणला माहिती का तिला, ते म्हणला एक काम कर, तू जाऊन घरातून कापायचं काहीतरी कोण दाढीची गाठ काढू. ती म्हणले काय आहे का, काय भाग आहे तुम्हाला, मी एकटी कशी जाऊ शकते, चला दोघे जण वरात निघाली घरामध्ये. दोघे जण घरामध्ये वरात निघाली महाराज. मग आता ते अंधार एक तर ते कापायची वस्तू सापडणार, कसं तरी अंधारामध्ये कापायची वस्तू सापडली. मग तिनं काय केलं, कापायचं बघितलं. आता मला सांगा, साध्या बामणाने बांधलेली गाठ जन्मभर सुटत नाही आणि सोडायचा प्रयत्न केला तर खावटी भरावं लागते. इथं ब्रह्मदेवाच्या बापाने गाठ बांधली होती, गाठ कशी सुटेल मला सांगा तुम्ही. हा, कापायचा प्रयत्न केला, कापल्या जात नव्हतं. मग पुन्हा म्हणले एक काम कर, काडीपेटी बघ, काडीपेटी बघ. ते म्हणले मी एकटी कशी बघू, चला दोघे जण. दोघे जण निघाले. मग शोधता शोधता खूप वेळ गेला, काळीपेटी सापडली. जाळायचा प्रयत्न केला, जळत नाही. कापिता कापे ना, जाळीता जळे ना, तोडिता तुटे ना, काही केल्या तुटाय तयार नाही. मग तोपर्यंत दिवस उगवला. दिवस उगवल्याच्या नंतर बाकीचे लोक म्हणले काय झालं आज रामभाऊ, काय दोघं जण काय कळना गेलं, म्हणले लवकर उठले नाही, रोज तर लवकर उठतात. शेजारी म्हणले गेले का काय, कुठं बागडे बाबाच्या आश्रमात नाही, राम नाम सत्य गेले का काय. आले दोघं तिघे जण, दरवाजावर थाप मारला, महाराज उठला, ओ रामभाऊ काय, अरे किती दिवस वरी आला, कस काय उशीर झाला तुम्हाला. त्याने हळूच दरवाजा उघडून बघितलं, त्याला काय वाटलं आपला मित्र आहे. त्याने सांगितलं हळू बोला, हळू बोला. तो म्हणला का बरं, तुम्हाला माहित नाही, जरा हळू बोला, तुम्ही फक्त एकटे मध्ये या. अहो झालं का, तुम्ही एकटे तर घरात या. घरात तो गेला मित्र त्याचा, घरात जाऊन बघितलं तर हे दाढीची आणि वेणीची गाठ बांधलेली. ते काय म्हणलं माहिती आहे का, अरे काय लाज वाटते का तुम्हाला, काय कळतं का या वयामध्ये कुठं दाढीची वेणीची हे असले सोंग कराय काय वाटतं का तुम्हाला, एक ठराविक वेळ असतं. ते म्हणला अरे बाबा आम्ही बांधली नाही रे बाबा, आम्हाला का दोष देतो, मग कोणी बांधली माहीत नाही आम्हाला. मग ते शहाणं होतं महाराज, हुशार होतं, भजन कीर्तन ऐकणारं होतं. ते म्हणलं तुम्ही कुणाला काय म्हणला का गावामध्ये?
ते गोपाळ म्हणला, बाबा मी कुणालाच काही म्हणलो नाही, मी कुणाला बोलत नाही, कुणाच्या वाटी जात नाही. मग त्या काकीला विचारलं गवळणीला, म्हणले काकू तुम्ही काय कुणाला म्हणलात का? मी म्हणले मी बी नाही म्हणले, पण हा म्हणले लक्षात आलं, मी ते आपला पाटलाचा कृष्ण नाही का, नंदाचा कृष्ण, त्या कृष्णाला म्हणले होते सगळ्या गावाच्या नादी लागायचे पण माझ्या नादी लागायचं नाही. म्हणले मग बरोबर आहे, मग बरोबर आहे, तुमचं दुखणं कळालं, आता औषध देतो. म्हणले आता त्याला शरण गेल्याशिवाय, त्याच्याकडे गेल्याशिवाय तुमची गाठ सुटणार नाही. तोपर्यंत कृष्ण कन्हैयाने काय केलं, गावातल्या सगळ्या पोराला सांगून ठेवलं होतं, एस एम एस केला होता व्हॉट्सअपला, बघा रे मिरवणूक येणार आहे आपल्या गावामध्ये, गल्लीमध्ये सगळीकडे धिंड काय म्हणतात सोंग निघणार आहे, सगळ्यांनी सज्ज राहा गल्लीमध्ये, सगळ्याला एस एम एस केलेला. पोरच पोरं महाराज, ते आता सगळे पोरं गल्लीमध्ये हजर महाराज. कशाला? मग ह्याने दरवाजा उघडला हळूस, मग हे घराच्या बाहेर निघाले. आता घराच्या बाहेर निघाल्यावर वेणी पुढं का दाढी पुढं? एरवी लग्नामध्ये कसं राहतं? अय लग्नात कसं राहतं, कोण पुढं कोण मागं राहतं?
दाढी पुढं,
तुमचं लग्न झालं का नाही कोणाचं? का ब्रह्मचारी सगळे? लग्न झालंय ना? कोण पुढं राहतं?
दाढी पुढं, दाढी.
नवरदेव पुढं राहतो आणि नवरी मागं राहते. ही वेगळी वेगळी वरणूक वरात होती. आता वेणी पुढं म्हणजे गवळण पुढं आणि गवळी पाठीमागे होता. त्याच्यामध्ये पुन्हा झालं काय, त्याच्यामध्ये गवळण उंचच्या उंच होती सहा फूट आणि गवळी होता साडेतीन फूट. गवळण सहा फूट आणि गवळी साडेतीन फूट. ओ ती मागं फिरून बघायची आहेत का, तो म्हणायचा आहे आहे चल पुढं. मग त्याला पाठीमागं बघण्यासाठी तिने इकडं तोंड केलं की हा इकडून इकडे यायचा पुढे. विनोद विनोद हे काय लीलामध्ये थोडासा विनोद असतो महाराज, विनोद असावाच लागतो. हो तिने इकडं बघितलं की हा इकडून यायचा पुढं. तो म्हणायचा अगं थोडं सावकाश चल, मला त्रास होतोय. मग असं करता करता पोरं पुढं आलेले, पोरं म्हणायचे बघा रे मिरवणूक आली. आणि एवढं महाराज वाईट वाटलं त्या दोघांना, मान खाली घालून महाराज गेले. कृष्ण कन्हैया ओट्यावर बसलेले होते आणि हे दोघं येताना बघितलं का कन्हैया काय म्हणाले माहितीये का, अ तू म्हणाली होतीस ना मावशी मला कुणाच्या नादी लागायचं नाही, बघ देवाने तुझं काय केलं, बघ तुला गाठ बांधली, तुलाच कमीपणा दाखवला, आता परत असा अहंकार करू नको, कशाचा असा अहंकार करू नको, माझ्या नादी लागायचं नाही म्हणून. तू तिस्मार खान आहे का? या जगामध्ये असे कितीतरी लोक आहेत, शेरसे काय शेरसे बडकर सव्वा शेर, एकापेक्षा एक लोक जगामध्ये आहेत. म्हणून असं कोणी अहंकार करायचं नाही की आम्ही आमच्या नादी लागायचं नाही, आम्ही फार श्रीमंत आहेत, आम्ही फार पैशावाले आहेत, आमच्यासारखं कोणीच नाही, आपण काहीच नाही. महाराज आपल्यापेक्षा जगात खूप मोठे लोक आहेत. सांगितलं परमात्म्याला हे दाखवून द्यायचं होतं, ह्या जगताची निर्मिती फक्त मी केली. अरे माझ्या सत्तेशिवाय सूर्य चालू शकत नाही, माझ्या सत्तेशिवाय माणूस बोलू शकत नाही, आणि माझ्या सत्तेशिवाय या जगतामध्ये झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही. तर तुम्हाला जन्माला मी घातलं आणि तुम्ही जर अहंकार करीत असाल तर तुमचा अहंकार माती झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
हो, कशाचा अहंकार आहे महाराज? मातीपासून जन्माला आलेला हा पंचभूतापासून जन्माला आलेला मातीचा देह एक दिवस मातीमध्ये जाणार असेल तर त्या मातीने काय अहंकार करावा मला सांगा तुम्ही, काय अहंकार करावा? लक्षात येतंय ना? आज मिट्टी के ऊपर हो तो कल मिट्टी के नीचे जाने वाले हो. काय कशाचा अहंकार घेताय? देवाने दिला असेल तुम्हाला थोडंसं ज्ञान, देवाने दिली असेल थोडी प्रॉपर्टी तुम्हाला, देवाने दिली असेल थोडी जमीन तुम्हाला, देवाने दिले असेल थोडे पैसे तुमच्याकडं, म्हणून काय तुम्ही सगळ्या जगामध्ये अहंकार घेऊन बाळगता का? त्याच्या मनात आलं तर काढून घेतल्याशिवाय राहणार नाही महाराज. ज्याच्या सत्तेने पान हलतं जगातलं त्याच्या समोर अहंकार करावा असं आपल्याकडे काय आहे महाराज? मध्ये अहंकार घेऊन बाळगता का? त्याच्या मनात आलं तर काढून घेतल्याशिवाय राहणार नाही महाराज. ज्याच्या सत्तेने पान हलतं जगातलं त्याच्या समोर अहंकार करावा असं आपल्याकडे काय आहे महाराज? मध्ये अहंकार घेऊन बाळगता का? त्याच्या मनात आलं तर काढून घेतल्याशिवाय राहणार नाही महाराज. ज्याच्या सत्तेने पान हलतं जगातलं त्याच्या समोर अहंकार करावा असं आपल्याकडे काय आहे महाराज? मध्ये अहंकार घेऊन बाळगता का? त्याच्या मनात आलं तर काढून घेतल्याशिवाय राहणार नाही महाराज. ज्याच्या सत्तेने तीच होणार आहे त्याने काय गरम राहू महाराज. विठाल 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 विठाल. हो, हे पंचमहाभूतापासून जन्माला आलेलं नर शरीर एक दिवस याची माती होणार आहे. फार गोड वर्णन करतात कबीरदासजी महाराज. काया नहीं तेरी नहीं तेरी मत कर मेरी मेरी, ये तो दो दिन की जिंदगानी, जैसे पत्थर ऊपर पानी, जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, सांझ के बाद होगा सवेरा, अगर दिन देखना है सुनेरा, पाव फूलों पे रखने से पहले, पाव फूलों पे रखने से पहले, तुझको कांटों पे चलना पड़ेगा. क्षण भंगूर नाही भरवसा, फारे सावध तोडा माय आशा, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसागा, राम राम स्मरा आधी, लावू करा गाठ घाला मुळ बंदी, सांडा वाऊ गियाऊ पादी, लक्ष लावो निराहा गोविंदिगा.
लक्ष लावून राहा गोविंदिगा, राम राम स्मरा आदी. हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे,
हरी भजनाविन काळ घालवू नको रे, हरी भजनाविन काळ घालवू नको रे.
हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे. प्रत्येक क्षणाला काम करता करता परमात्म्याचं चिंतन का त्याच्या मनात आलं तर जोपर्यंत ह्या शरीरात तो चैतन्य आहे, परमात्मा आहे, तोपर्यंत याला किंमत आहे. चैतन्य गेलं हे माती होणार आहे. परमात्म्याने गवळणीला सांगितलं, मी तुला फक्त तुझा अहंकार जिरवण्यासाठी लीला केली, मला टाइमपास करायचं कारण नाही. अनेक प्रकारच्या खोड्या करतात आणि खोड्या करीत असताना मग बाकीच्या गवळणी यायच्या आणि यशोदा मैयाला मग सांगायच्या, यशोदे काय तुझं पोरगं फार त्रास देते ग, फार चंचल आहे, आमच्या घरी येतो. यशोदा मैयाने विचारलं, म्हणले काय करतं? काय नाही म्हणे, त्याला कळलं की धार काढायची आहे दुधाची, आधीच येतं वासरू सोडून देऊन निघून जातं. मग म्हणले वासरू सोडून दिल्यावर ते वासरू दूध पिऊन घेतं आणि दूध पिऊन झाल्याच्या नंतर म्हणले मी धार काढायला गेले, धार काढायला गेले तर गाईनं मला दूध तर दिलं नाही, पण दुसरं काहीतरी दिल्याशिवाय राहिली नाही गाय. गाईनं दुसरं काय दिली, लात मारली म्हणे. बरं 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 ठीक आहे सांगते, तुझं काय केलं ग? दुसरी गवळण म्हणाली, माझ्यासाठी आमचे मामाजी दारात झोपले होते महाराज, त्याने काय केलं, घेऊन ताकाचा ओढेरा फोडीला सैरा त्यावरी. महाराज खरं त्या गवळणी भाग्यवान होत्या गोकुळातल्या. विठ्ठला विठ्ठल
ठाल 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 ठाल
विठ्ठला विठ्ठला. हो, म्हणून ते माणसं भाग्यवान आहेत महाराज की ज्याचं मस्तक परमात्म्याच्या चरणावरती नम्र होतं, त्यांची डोळे भाग्यवान आहेत जे परमात्म्याचं दर्शन करतात. हे आख वो घनश्याम का दर्शन किया करे, हे आख वो घनश्याम का दर्शन किया करे, हे शीस वो प्रभु चरणन में वंदन किया करे. बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे. हीरे मोती आवाज दे रे दादा. हीरे मोती से नहीं शोभा है हाथ की, हाथ वो है जो भगवान का पूजन किया करे. मर कर भी अमर नाम है उस जीव का जग में, मर कर भी अमर नाम है उस जीव का जग में. प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. ती माणसं भाग्यवान. मायबाप माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर संतांचं देवाचं भजन चुकत नाही. आपल्या वाट्याला आलेलं कर्म करता करता जे जन्माला घातलेल्या परमात्म्याचं स्मरण करतात ती माणसं जगात भाग्यवान आहात. त्या गोकुळातले लोक भाग्यवान होती मायबाप, वृंदावनातली लोक भाग्यवान होती, ज्याला साक्षात ईश्वराच्या सानिध्यामध्ये राहण्याचा योग आला. विठाला विठाला
ठाल ठाल ठाला विठाला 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 विठाल
विठाला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, कारण संगतीचा परिणाम माणसावरती होत असतो. म्हणून माणसाने कुणाच्या संगतीत राहायचं हे कळलं पाहिजे, कुणाच्या जवळ बसायचं हे माणसाला कळलं पाहिजे. आणि ज्याच्या जवळ बसतो आपण ते माणूस योग्यतेचा लागतो. म्हणून कुणाच्याही संगतीमध्ये बसायचं नाही. ऐसे जगह पर बैठिए कोई ना बोले उठ, ऐसे जगह पर बैठिए कोई ना बोले उठ, और ऐसी बोली बोलिए कोई ना बोले झूठ. विठाला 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 विठाला.
ठाल ठाल विठाला विठाला विठाला
हो, बोलण्यामध्ये सत्यता असावी. सत्यम ब्रूयात, सत्यम ब्रूयात, प्रियम ब्रूयात, असत्यम अप्रियम न ब्रूयात. सत्य बोला, प्रिय बोला आणि चांगलं बोला. आपल्या वाणीमधून कुणाचं अंतकरण दुखणार नाही असं जर जीवन जगलात तर ते एक प्रकारचं भजन आहे. माझी माऊली ज्ञानेश्वरी सांगते, माझी माऊली म्हणतात काय, साच आणि मवाळ मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. म्हणून ज्याची वाणी पवित्र आहे, ज्याच्या वाणीत सत्यता आहे, त्याच्याकडून महाराज जगतासाठी काहीतरी भलं काम होत असतं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात माझ्या मुखातून ज्ञानेश्वरी वदवला गेली, याचं कारण काय आहे? माझी या सत्यवादाचे तप, वाचा केली बहुत कल्प, तया फळाचे महाद्वीप पातली प्रभू. माझ्या मुखातून ज्ञानेश्वरी वदवल्या गेली याचं कारण आहे जन्म जन्मांतरीचं पुण्य.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले. वाणी चांगली पाहिजे माणसाची, आचरण श्रेष्ठ पाहिजे. म्हणून चरण त्याचे असतात की ज्याचं आचरण श्रेष्ठ असतं त्याचे चरण असतात. देवाचे चरण आपण पाया का पडतो संतांच्या? बोला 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 बोला. संतांच्या पाया का पडतो? त्याचं कारण आहे संतांचं आचरण श्रेष्ठ असतं म्हणून आपण संतांच्या पाया पडतो. का? त्यांचे चरण आहेत. विठ्ठल विठ्ठल
ढाला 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 ढाला
विठ्ठल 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 विठ्ठल. टाळी वाजवा सर्वांनी. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
बोल ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, महाराज की जय.
श्री ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम, श्री संत बागडे बाबा की विठ्ठल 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 विठ्ठल. हो या आमदार साहेब, हो या या. विठ्ठल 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 विठ्ठल. हो माझ्याकडे लक्ष द्या. आपण देवाच्या पाया का पडतो? तर देवाचे चरण आहेत. संतांच्या पाया का पडतो? संतांचे चरण आहेत. मग तुमचे आमचे काय आहेत? आ तुमचे आमचे पाय आहेत सामान्य.
पायल
मग ते किती गोरे असले तरी काय आहेत? पाय आहेत. आणि संतांचे चरण आहेत का? त्याचं कारण आहे ज्यांचं आचरण श्रेष्ठ त्यांचे चरण. जे पूजन करण्यायोग्य असतात ते चरण, तीर्थ घेण्याच्या योग्य असतात ते चरण, आणि दर्शन घेतल्यानंतर ज्याच्यामुळे आपलं कर्मरेखा बदलते, दर्शन घेतल्यानंतर आपलं पुण्य वाढतं आणि अंतःकरणातले दोष जातात, त्यांचे आहेत ते काय आहेत? चरण. आणि आज केवळ चालण्याच्या उपयोगी पडतात ते काय आहे? पाय. म्हणून तुमचे आमचे फक्त चालण्याच्या उपयोगी पडतात म्हणून पाय, आणि दर्शन घेण्याच्या योग्यतेचे असतात म्हणून संतांचे चरण. विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल. हो, जिनका आचरण उनके चरण. चालण्याच्या उपयोगी येतात फक्त ते पाय, म्हणून संतांचे चरण श्रेष्ठ आहेत, भगवंताचे चरण आहेत. आणि म्हणून भगवंताच्या चरणावर हे माथा विनम्र झाला पाहिजे. मी हे सांगत होतो, ज्याच्या बोलण्यामध्ये सत्यता आहे, ज्याच्या बालण्या वागण्यामध्ये सत्यता आहे, त्याला देवाला बोलावं लागत नाही, परमात्मा त्याच्या जवळ राहतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या सत्यवादाचे तप वाचा केली बहुत कल्प, तया फळाचे महाद्वीप पातले प्रभू. म्हणून माणसाने बोलावं कसं? ओ मिठो मिठो बोलतारो काही बिगडे, मारवाडी भाषेतलं गीत आहे. ओ मिठो मिठो बोलतारो काही बिगडे, काही बिगडे थारो काही बिगडे, मिठो मिठो बोलतारो काही बिगडे, काही बिगडे थारो काही बिगडे. या जीवन मा दम नहीं, ऐकताय ना? या जीवन मा दम नहीं, कब निकले प्राण मालूम नहीं. मिठो मिठो बोलतारो काही बिगडे, काही बिगडे थारो काही बिगडे. सोच समझ ले स्वार्थ है संसार, ना जाने कब छूटेला घर बार. सोच समझ ले स्वार्थ है संसार, ना जाने कब छूटेला परिवार. तू जान ले पहचान ले, संसार किसी का घर नहीं, कब निकले प्राण मालूम नहीं. मिठो मिठो बोलतारो काही बिगडे, काही बिगडे थारो काही बिगडे. विठ्ठला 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 विठ्ठला
ढाल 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 ढाल.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज.
भगवान की जय, की जय.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, म्हणून आचरण असणं फार आवश्यक आहे.
विठ्ठल.
आचरणामध्ये ताकद असते. आचरण ज्याचं श्रेष्ठ आहे त्याला जगामध्ये कोणाची भीती नसते, कारण ज्याचं वागणं नीट आहे. कृष्ण कन्हैयाचं आचरण आहे आणि त्या आचरणामध्ये परमात्म्याने अनेक प्रकारच्या लीला केल्या. लीला केल्याच्या नंतर लीला केल्याच्या नंतर शेवटी परमात्मा जे कार्य करण्यासाठी आले होते, धर्माची स्थापना, सज्जनांचं रक्षण आणि दुष्टांचं निर्दळन करण्यासाठी परमात्मा आले होते. आल्यानंतर काय झालं, सगळे लोक तक्रार करायचे, सगळे लोक तक्रार करायचे. यशोदे कृष्णासी सांगावे, यशोदे कृष्णासी सांगावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे. आणि काय असतं, लोक तक्रार कधी करतात माहितीये का? चांगल्या माणसाला विरोध होणे साहजिकच आहे आणि हे आत्ताचा नियम नाही, हे पूर्वीच्या काळापासून चालत आलेलं आहे. चांगल्या रोडला विरोधक हे असावेच लागतात, ध्यानात ठेवा.
चांगल्या माणसाला जर विरोध झाला नाही तर चांगलं काम केल्याचं कौतुक कसं होईल मायबाप? म्हणून चांगल्या कामाचं कौतुक होण्यासाठी विरोध हा असावाच लागतो. कारण जगताची निर्मिती आहे पहिल्यापासून. बघा, राक्षस होते, देवही होते, संत होते, दुर्जन होते. मला असं वाटतं एखाद्या वेळेला दुर्जनामुळे सज्जनाची किंमत वाढते. विठाला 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 विठाला. लक्षात येतंय हो. निंदा करणारे जर माणसं असतील तर महाराज जेवढी ते निंदा करतात तेवढं तेवढं त्यांचं जीवन समाजापर्यंत पोहोचतं, एवढं ध्यानात ठेवा. कळतंय ना? एखादा जर आपल्याबद्दल वाईटच बोलणार नाही बोलणार नाही आपल्याला असं वाटतं की आपण जे करतो ते सगळं बरोबरच चाललंय. आणि म्हणून सत्यता प्रकट होण्यासाठी उदाहरण सांगतो मी तुम्हाला. जगद्गुरु तुकोबारायांची ख्याती का वाढली माहितीये का? जगद्गुरु तुकोबारायांची ख्याती एवढ्यामुळे वाढली की रामेश्वर भट्टांनी गाथा पाण्यात बुडवला म्हणून. विठ्ठला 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 विठ्ठला. ज्ञानेश्वर महाराजांची ख्याती वाढण्या पाठीमागे विश्वबा खेचराचा बी हात आहे. त्यांनी जरी मधुकरीमध्ये माती मिसळली नसती तर ज्ञानोबारायाचं वैशिष्ट्य, ज्ञानोबारायाचं कौतुक आमच्या पुढे आलं नसतं. ज्ञानोबारायामध्ये काय सामर्थ्य हे कळलं नसतं. म्हणून कृष्ण परमात्म्याला विरोध होत गेला आणि शेवटी कटाळे. शेवटी यशोदा मैयाने सांगितलं, म्हणजे एक काम करा. काय आता तुम्ही एक काम करा, या रे तुम्ही गाया घेऊनी सारे गोपाळ रानात या. गाई घेऊन महाराज रानामध्ये जातात. पावा घोंगडी घेऊन हाती गेले वनामध्ये, गाई चरतायत. गाई चरल्या, चरल्याच्या नंतर सगळ्या गोपांना एकत्रित केलं आणि एकत्रित करून कन्हैयाला सगळी पोरं म्हणाली, कृष्णा काय खांदी भार पोटी भूक, काय केळायाचे सुख. सगळ्यांना वृंदावनामध्ये एकत्रित केलं आणि परमात्म्याने द्वापार युगामध्ये जो काला केला त्या काल्याचं वर्णन शुकाचार्य वर्णन करतात. बिभ्रदवेनो जठरपटयोः शृंगवेत्रेच कक्षे वामे पानोमसृण केवलम तत्फलान्यंगुलेषु तिष्ठन्मध्ये सुपरिसुरदो हा ससन्नर्भ विस्वये स्वर्गे लोके मिशति भुभुजे यज्ञ भुगबाल केले. गोपाल कृष्ण भगवान की जय. विठोबा रखुमाई. टाळी वाजवा म्हणा सर्वांनी, जय जय विठोबा रखुमाई.
जय जय ठोबार कुमार, जय जय ठोबार कुमार कुमार, जय जय ठोबार, जय जय ठोबार कुमार,
जय जय विठोबा रखुमाई. रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
जय जय ठोबार कुमार,
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय ठोबार कुमार,
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय ठोबार.
चंद्रभागे वाळवंटी एकची टाळी झाली चंद्रभागे.